उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतला हकलायची गावकी गावकी, जलतला हकलायची गावकी गावकी.
ऐगो,
काय होतंय मेंबरीन बाय?
काय सांगायचं, खोकलाच लय लागलाय अहो.
खोकला लागलाय, आवाज पण बसलाय.
काय तुम्हाला सांगायचं, खोकल्यानेच नको केले अहो, उबळच लय येते बेकार.
हा, खोकल्याला काय केलं? काय खाल्लं होतं?
काय नाही अहो, कैऱ्या खाल्ल्या होत्या 2-3 दिवसापूर्वी.
काय रे?
हो.
कसल्या तू या सगळं खाल्ल्या का काय?
अहो काय सांगू अण्णा, अहो बोलू पण वाटा ना, इतका खोकला येतो या.
आपण रस्त्यावर बसला की
आता काय करू, उबळ आल्यावर मग सुसाना काय
सुसा नाही. औषध बिवषध घेतलं का नाही?
औषध आणायला चालले होते.
मला तर कळलंय औषध घेतलंय म्हणून तुम्ही.
अख्खी एवढी बाटली पिली 8 वर्षाची, तर काय फरक आहे सांगा.
माझ्याकडे औषध आहे.
हाय का मग त्या बाया पटकीने
हा हाय, पण बघा बघा घ्यावं लागेल, थोडासा वास कडू येतो त्याचा.
कडू येते वे, त्याला काय मरतय वे कडू औषधाने धावा.
हा हा, खोकू नका, मला खोकला लागायचा.
अहो त्या खोकल्याच्या पुढे काय तुम्हाला सांगू, ते औषध कडू कशाच.
जरा मोठ्याने बोलला तरी चालतंय की.
अहो कुकून कुकून पार झालंय, काय तुम्हाला सांगू, औषध कशाचं कडू लागतंय या खोकल्या पुढं.
काय करतो, मी जातो, तुम्हाला देतो औषध.
हा ना बर का, नक्की आणा ना.
हा, आणि नक्की आणणार.
हा हो हो, नाही जाती बाय आता, जाती बाय घरी आता.
हा बर, तुम्ही रस्त्यावर बसू नका, आता उठान जावा.
ए,
थोडा हात माझा कशाला धरलाय?
जाना नहीं मुझे छोड़ के.
जाणार नाही म्हणजे सोडा पटकीने.
कुठं चालले?
कुठं चालली?
हा
अगोदर भांडायचं नंतर लाडीगुडी लावायची, कळत नाही का भांडताना अगोदर?
म्हणून चालले वय तू?
हो सरका सरका, आता जाऊ द्या मला, लय वैताग आणलाय. सारखं वाद वाद वाद, भांडणाशिवाय नादच नाही. लग्न झाल्यापासून तुमचं हीच, कुठं नेणं नाही आणणं नाही काय नाही. कधी फिरायला चल म्हणलं नाही, सारखं माग लागायचं, चला चला इकडं जाऊ तिकडं जाऊ, बळच.
महाबळेश्वरला नव्हतो वय गेलो.
हा म्हणलं की लग्नाच्या अगोदर तुला नेतो महाबळेश्वरला, आणि दाखवलं ही कांबळेश्वर, नेलं की तुम्ही तिकडं पाचगणीला.
हा मग नाद करायचा ना आपला.
पण दिवसभर झोपला, उठवायला 5च वाजले रस्त्याच्या कडेला.
5 गणे म्हणला मी 5च वाजता उठ. जायचंय का तुला?
हो चालली मी.
जा मग, जा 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 लवकर जा. आता बॅग घेऊन जा की, जा लवकर.
उचला की फोन, फोन का उचला नाही आता?
थांब की उचलतो की, तू गेला जरा सुखानं बोलता येईल मला. आणि हो, मोबाईल कुठे आहे? मोबाईल घेऊन जा, चार्जर घेऊन जा, जा लवकर.
तुम्ही काय सांगायची गरज आहे मला एवढं? म्हणजे तुम्ही वाटच बघताय काय मी कधी जाते त्याची?
मग म्हणली जायचंय जायचंय जायचंय, जा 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 की मग. कशाला थांबले?
मी घ्यायची तिथं मोबाईल नवीन.
नाही.
हा, तुमचा मोबाईल राहू दे तुम्हाला.
हा जा मग.
हा निघाली मी, बसा तिथंच एकटं.
काय ना, कुठे निघालाय तुम्ही?
कुठं निघालाय? तुमच्याकडच.
माझ्याकडे?
हो. काय झालंय, जरा घसा दुखतोय हो.
बर.
काय झालं, न पेता पण पेल्यासारखा आवाज यायला लागलाय.
होय का?
काल काय घेतली काय कळलं नाही. एक काम करताय का आपल्यासाठी?
बोला तुम्ही बोलायचं ना आम्ही ऐकायचं.
आता कसं आहे तुम्हाला माहिती आहे गुत्त्यातलं, पहिल्या धाऱ्याची घेऊन यायची.
बर. पहिल्या दाराची काय तुम्हाला पेट्टी आणून देतो, पेट्टी.
पेटते बघा,
हो हो, घशात पण रुततच जायला पाहिजे अशी आणून देणार.
घशात घशात पण रुतली पाहिजे आणि उरात पण रुतली पाहिजे.
हो, एक नंबर माल आपल्या आंटीच्या अड्ड्यावर.
एक नंबर. आमच्या गावात आणटीचा अड्डा आहे म्हणायचं की सगळं माहिती आहे.
माहित नाही तुम्हाला? मग पण सगळ्या एरियापेक्षा आंटीची दारू एक नंबर.
नाही पण ही नवीन आणटी का जुनी? हा बघा, नाही तर रात्रीची घंटी वाजायची.
हो, नाही नाही नाही, घंटी तर वाजली पाहिजे. मग घंटी नाही वाजली तर आंटीचा काय उपयोग आहे?
वाजली पाहिजे. बर बर, एक काम करा, जावा.
हा बर, हा एक नंबर तुम्हाला दारू आणून देतो.
हा पहिलं घेऊन या, बघ वाट बघतो मी.
हा देतो आणून लगेच.
हा लवकर घेऊन या. हा हा लगेच जाऊ द्या बाबा.
नको, लगेच आलो लगेच.
चला मेंबरीन बाईची आज घंटीच वाजव.
<coughs> बया, 3 आठवडे झालं बाया खोकला लागलाय. किती 4-5 औषधाच्या बाटल्या झाल्या त्या डॉक्टरशी डॉक्टर ती डॉक्टर झालं, किती डॉक्टर बदलले, औषध देत्यात का त्यात नुसतं पाणी ओतून देतात, तीच काय कळाय नाही. वैताग आणलाय बाया या खोकल्याने, नको नको गेलंय मला या खोकल्याने बाई. <coughs> कवाई खोकला जायचा बाई, 3 आठवडं होऊन गेलं बाई. काय अण्णा बी गेल्यात बाई खोकल्याचं औषध आणाय, तिकडे बसलेलं दिसतात बाई अण्णा बी, कवा यायचं काय माहिती.
मला लागलाय खोकला, मधाच घोट कुणी चाटवा. काय पाटील इतका उशीर? हा
तुम्ही सांगितलं गेलतो बाबा त्या आंटीकड.
मग मग तिकडं कुठं चाललाय?
मग
इकडे आहे ना.
येतो की
पहिले दारीची अंडी ना, कडक आहे ना.
कडक माल आहे प्युअर.
हा सांगायचं नाही कुणाला.
माचीस लावलं का नाही?
दुसरी बाटली काय खिशात ठेवली होय?
नाही नाही,
हाय खिशात हाय. बरं द्या ती पण द्या, ही भरा. हा मेंबरीन बाईच काय कळलं का नाही? पहिले धाराची ना. आलं यायला झटकाच येतोय की.
मग आंटीचा माल आहे, आंटीचा.
हा
नाही जर घंटी वाजली ना नाव दुसरं ठेवायचं
हा बर बर. मग म्हणजे 50 रुपयाच्या ह्याच्यात 500चा झटका लागणार का काय?
लागणार.
हा त्याचं नाही टोपण अजून घेतली नाही तोपर्यंतच.
हो, ते काय झालं माहिती का, तुम्ही पहिली टाकलेली आहे, तुम्ही प्यालाय, मला चढले गप्पा.
हा अजून नाही पिलो. तुम्ही जावा जावा.
हा बर का, गडबड गोंधळ नो.
हा नाही ना, एकदम शांत चकना बिकना एकदम मस्त घेऊन मस्त करून मस्त खाणार.
परत काय कळलं नाही पाहिजे.
काय नाही काय नाही, जाऊ चला. आईला मेंबरीन बायची आज गंमतच करतो, नाहीतरी सारखं चाले की अण्णा लावताय काड्या, अण्णा आज कुठं आग लावून आला, अण्णा यायला या काड्या नाही ना आग लावायच्या ह्यानी असं वाटतंय गॅस सिलेंडर न्यावा, हा तिथंच चांगला भडका उडवावा, अख्ख्या गावातच उडवतो आज मेंबरीन बायचा. लय बोलतात ना मला, मला लागलाय खोकला, मधाच बोट कुणी चकवा, मला लागलाय खोकला. आईला मेंबरीन डोक्यालाच हात लावून बसलाय की,
अहो तुम्ही कवा औषध आणाय गेलाय, आता इथं म्हणला मी कवाची कवा बसली औषधाची वाट बघत.
वाट बघत बसलाय होय.
मग काय दाव खोकल्याने नको केलंय, 3 आठवडा झाला खोकलाय, नको नको झालाय.
मागाशी सांगितलं ना लय जे आलंय आपण.
खरं काय त्या उलीचा गोटभर घे,
हा थोडस असं काय म्हणतात ते झणझणल्यासारखं होईल बरं का.
डोक्यात थोडस असं हे होईल होय.
हा मुंग्या मुंग्या आल्यासारखं होईल.
हा असं म्हणा की अहो.
हा थोडं वाटेल, थोडस गोड कमी वाटेल. हा हो, अजून एक बाटली आहे, फक्त आता ही संपवा.
होय का
हा लगेच खिशातली काढून दुसरी ठेवतो.
बाया? अहो 4 झाले, आता ही 5वी बाटली म्हणले जर
पण अहो ह्या एका टोपणाचाच असर होतोय, पण एकदम अक्की प्या.
होय का अक्की खरं द्या.
हा अक्की अक्की, हा करकरीत आहे करकरीत.
नाही पितीच, तुम्ही सांगताय म्हणल्या मी पितीच.
हा प्या प्या प्या. पण खरंच बघा परत सांगू नका मी दिली म्हणून.
अहो नाही अण्णा सांगत, नाही सांगत कुणाला.
हा हा बर चालतंय घ्या.
या बरं झालं अण्णा नाही औषध अण्णा नाही एवढा कडू औषध. आता शिक्क जरा डोक्यालाही वाटायला लागलं बरं का, पण जरा बरं वाटतंय.
हा बरं वाटतंय ना?
संपली की अण्णा.
अजून आहे की एक खिशातनं लगेच काढून तुम्हाला देतो. हा देऊ का मग?
अयो अण्णा या औषधान जरा लय डोकं हे झाल्यागत वाटतंय
हा हा आता तुम्हाला सांगितलंय नाही थोडस झणझणल्यासारखं होतं, थोड्याशा मुंग्या.
थोड्याशा ना.
हा ती एक आपली लाल मुंगी का नाही, मोठा मुंगळा नाही, लाल मुंगी आपली थोडीशी बसल्यासारखी थोडस.
हा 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 नाही ना काय होत.
हा लय काय होत नाही, नाही होत.
अंग झालं बरं, बरं झालं.
हा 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 असलीच आहे तर तुम्हाला ठेवतो की त्यात काय तो एवढा विषय.
यात ती दुसरी बाटली ठेवायचं मी पिते. हा दुसरी ठेवायचं घेतेच बघा.
हा हं
एकदाच खोकल्याचा नाही नाटच करते बघा.
नुसता वैताग आणलाय, किती करा त्यांच्यासाठी, काही करा, काहीच उपयोग नाही. लय वैताग आणलाय.
अहो काय झालं वहिनी?
काय नाही, चालली निघून.
काय निघून चाललाय, कशासाठी चाललाय?
लय वैताग आणलाय त्यांनी, रोज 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 भांडणं. ते तुमचा जोडीदार लय वैताग आणलाय मला.
हा हा, अहो कशाचा वैताग? त्या मेंबरीन बाईचे तुम्हाला बोलावले लवकर घरी आणि तुम्ही लगेच चाललाय होय. हा अहो ऐका की इकडे या तुम्ही, ऐका इकडे इकडे जाऊ थोडस तुम्ही इथे या, जवळ या.
नाही मला वैताग. काय ऐकायचंय तुमचं आता?
हा अहो मी काय म्हणतो ऐका, मेंबरीन बाईनी मगाच्या धरण ते तुमच्या बाबांवर रडत होत्या माहितीये का?
काय म्हणताय? रडू द्या, त्या बी नाहीत शहाण्या.
अहो अहो शहाण्या नाही पण तुम्हाला सांगतो मगाच्या धरण लय गाया वाया केला. हा तुम्ही लवकर जावा, लवकर जावा.
गाया वया करतील त्या. कशाच लवकर नका जाऊ द्या मला.
अहो ऐका ऐका, नाही नाही तुम्ही जावा, ऐका माझं, तुम्ही जावा, खरं सांगतोय. रुसून जाण्याचं वय आहे काय तुमचं? हा
मग काय हाणलं मारलं तरी राहायचं का त्यांच्याच पशी?
ते हानत मारतय का तुम्ही बिचारायला मार जरूर करत चाल, पण ते मारताल वय तुम्हाला.
अगो बघितलं का तुमचं बोलणं कसलं या?
अहो गरीब गाय म
पटायला पाहिजे तुम्हाला. गरीब गाय, हा नुसतं तोंडावरनं गरीब दिसतात, मलाच माहित आहे.
तुम्ही ऐका, तुम्ही जावा घरी, ऐका माझं. त्या मेंबरीन बाई लयच वैतागल्यात, तुम्ही जावा जावा, ऐका जावा मजा केली आता.
उगच बाय भेटला तुम्ही. कशाच जावा जावा, तुमचं नुसतं ऐकावं लागतं.
काय पूजा काय केले होतं ते मला माहित. काय आलं काय आले
अगो काय झालं? काय असं करायला लागलाय?
काय झालं म्हणजे मला काय झालं नाही काय तुला तू का मागायला आली?
झपाटलं का काय?
मला जाबाडलं नाही कोणी.
मग काय असं करायला लागला येडेवानी?
येणार कुठं केली मी? कुठं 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 येडवणी करते तू?
हो का?
तू काय म्हणली, तू काय म्हणली मी माघारी येणार नाही.
आता गं बया,
तू क क क का माघारी आली? कशाला आली कशाला आली?
तुम्हाला काय करायचंय?
कशाला आली?
तुम्हाला काय करायचंय पण?
काय करायचं म्हणजे काय काय माहिती म्हणजे काय?
अगो बाय, ती कॉटन बिटून कशाला हातात घेतली या? बसा तिथं. काय येड्यावानी करता आता गं बाया,
ए गप तू, गप बस म्हणजे मला तिथं बसायला सांगते म्हणजे
खरंच मला वाटतंय झपाटलंय तुम्हाला.
कुणी कुणी झपटले?
खवीस खवीस नसतो का?
खवीस माहित नाही मला, काय माहित नाही. तू म्हणजे येणार नाही आम्हाला आली.
बापरे, तिथं तिथं बसा. हा बसा तिथं. आता हाणता का काय मला आता?
तुला हा नाही काय मी झाली नाही लागते मला.
मग काठी कशाला हातात घेतली? कशाला लागते
तुला मला लागली म्हणणार.
बाई? अवघडच आहे बाई, ही काय कालवा लावलाय? इथं बसा. आलाय माणूस तर नुसतं कालवा लाव. ही कशाची बाटली?
काय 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 म्हणते काय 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 म्हणते तू? काय
ही बाटली कशाची आहे?
औषध आहे माझं.
कशाचा
खोकल्याचं किती दिवस झालं खोकला येतोय मला सांग, तुला कळत नाही?
प्याला का औषध ती?
हा गटा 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 पिली मी औषध.
बरं झालं.
तू चालते होती म्हणजे मी हो चालते, हो चालते, हो हो.
आता चालली की तुम्ही औषध पेलाय का दारू पेलाय?
मी दारू नाही पिली, दारू नाही पिली.
अहो पण चालली काय बाई? अहो.
कुठे एवढ्या बिचकीतनं चालले?
बिचकी दिसत नाही एवढं मोठं तिथं पाईप पडलाय का बिचकी म्हणते तोय त्याला.
अहो, एवढ्या एवढ्याशा बोळीतनं शिरकाव करती हा, जसं काही रोळ आहे का सरपटत जायला?
तुम्हाला माहित नाही का मी काय आहे ती?
हा, तू जशी काय नागिनच आहे, हाय का नाही? डसायला तागत नागिन नाही.
नागिनच आहे, नागिनच आहे मी. जावा कशाला माझ्या
अरे थांब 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 2 मिनिटं, तुझ्याकडे काम होतं.
बोला.
ती मेंबरीन बाई तुला बोलवत होती की मगाच्या धरणं बोलावती, कुठं जायचंय म्हणून थांबली होती.
जायचंय मला, माझं काम होतं म्हणून आलते मी.
अरे जा लवकर लवकर, बोलावलंय तुला.
असं काय झालंय?
असं काय झालंय म्हणजे एवढे जर रागावल्यात का नाही, लय रागावल्यात.
तुम्हीच काय तर केलेलं दिसतंय ना.
अरे बाबा मी कशाला काय करू, मी तुला शोधत होतो, म्हणले कुठंतरी बोळीतच सापडेल. जा लवकर, जातीस ना?
जसं काय तुम्हाला माहित नाही बोळीतच सापडल.
अरे तिचं
तुम्हीच बोळीत असता ना म्हणून सापडते बोळीत.
आम्ही
जावा.
लागलं जाऊ दे हा, नाहीतरी नाट नाही तर पोरगी लईच आगाव आहे. हा, ही कोल्हापूरची मिरची का सोलापूरची हीच कळाच नाही, नुसतीच कुठं बघा तेव्हा ठसका मारते. हे दिसतंय तेवढं, पण हे तर माझ्या लय डोक्यात आहे. गडी लय निवांत बसलाय, पण आपली इच्छा एकच आहे, एक तरी ठोका खाल्ला पाहिजे मेंबरीन बाईच्या हातात. बघू काय जुळलं तर जुगाड. कर सागर SMS.
का ना?
काय नाही बाबा, काय बघतोय?
चाललंय मोबाईल बघायला.
नुसतं ते मोबाईलच बघत बस. हा का कुठला ॲप आहे?
बघतोय इंस्टाग्राम.
इन्स्टा होय, इन्स्टा फेसबुक भारी बाबा. हा अरे ते मेंबरीन बायको तुला बोलावते
कधी?
कधी म्हणजे आता लगेच बोलावलंय, माझ्यापर्यंत निरोप धाडला राव म्हणले, ते SMS ला पाठवा लवकर, काम आहे, काहीतरी काम आहे वाटतं.
बर बर जातो.
जातो ना, थांबूच नको, उठून चाल की लगेच जा. हा काय अनाचं नाव घेऊ नको, आणि घेतलं तरी चालतंय, सांगितलं निरोप म्हणून, जा लवकर.
चालतंय. बर.
हा.
अण्णांनी खोकल्याचं औषध लय भारी आणून दिलंय बरं का मला.
हो मेंबरीन बाई, चला की जायचंय ना.
तू कशाला आली इथं?
हे असं काय करायला लागलंय तुम्ही?
काय करायला लागलाय म्हणजे?
काय टाकली भेटली काय?
टाकली ना औषध आहे खोकल्याचं, मला खोकला लागला. माझी बाटली खोकल्याची
बघू दे तरी कसलं औषध आहे ते.
लय भारी आहे का नाही पोरे? या अण्णांनी ना मला खोकल्याचं औषध आणून दिलंय माहितीये का? लय भारी.
थांबा बघू किती भारी. मला पण खोकला आला.
नाही नाही तुला ना ना
बघू दे की. खोकला आलाय, थांबा. मला पण बघू दे की एकदा.
मला जा औषध तू घेऊन तू गप ग.
थांबा की बघू द्या. कसं करायला लागले देवा.
हा काय म्हणायचंय तुला?
किती पेलाय तुम्ही खोकल्याचं औषध?
ही दुसरी बाटली हाय बघ.
एवढं पिते तुम्ही खोकल्याचं औषध?
तुला काय करायचंय?
मला नाही काय करायचं. कुणी सांगितलं तुम्हाला हे औषध प्यायला?
हा तुला काय करायचं? तुला काय करायचंय?
कुणी सांगितलं प्यायला? मला पण खोकला आलाय म्हणून म्हणते.
ही माझी बाटली आहे.
तू कशाला आली माझ्याकडे?
वहिनींना सांगू का?
त्या वहिनीचं नाव काढ नको माझ्या पुढं, कळलं का? त्या वहिनी दिसत्यात तशा नाहीत आणि म्हणून फासत त्या दुसऱ्याला, फासावत्या दुसऱ्याला.
काय काय फसवतात का?
हा हा, तस तस काय करत्यात, मला एक सांगतात, त्यांना एक सांगतात आणि दुसऱ्याला नाव घेतात.
बर. काय? हा हा,
आणि काय म्हणतात माहिती का, ती आहेत ना त्या, म्हणजे मी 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 तुझ्याकडून पैसे घेऊन मी मोठी झाली, मोठी मोठी मोठी.
तुम्ही काय झाली? काय काय मोठी झाली?
हा हा, ती नाही झाली, माझ्या स्वतःच्या कष्टाने मी हे सगळं उभं केलंय.
मग कशी? हा.
आणि म्हणतात काय माहितीये का,
काय
गपचूप पैसे देते तुम्हाला, गपचूप.
असं म्हणतात?
हा, मी काय घेत नाही कोणाचे पैसे हो.
तुमचं पुराण संपतंय की नाही?
माझा मुलां काय, मी मुलांना सांगितलंय काय काय
आताच तर म्हटलं की एवढा मोठं पुराण आहे म्हणून.
अगं वहिनीच म्हणलं मी.
की वहिनी पुराण झालं चालू, ते बंद होत नाही. ते कोणाचा विषय काढला की त्याचं पुराण झालं चालू, ते कधीच बंद होत नाही. काय चाललंय काय तुमचं?
काय चाललंय, काय चाललंय?
जाते मी.
पणाशे कावळायला जाते आणि म्हणते काय तुम्ही काय औषध घेतलंय का? मी खोकल्यात औषध घेतलंय सांगते तरी ह्यांना कळत नसल्यासारखं अर्ध लावलंय का काय यांनी? वैताग आणलाय नको ह्यांना काय करायचं असतं काय माहिती ह्यांच्या मायला का.
मेंबरीन बाई कशाला बोलावलं तुम्ही?
तुला कुठं मी बोलावलंय? आणि माझं काय काम आहे तुझ्याकडे?
मेंबरीन बाई कसं वागताय तुम्ही? तुमच्या भावाला नाव सांगेन मी.
त्याचं नाव काढायचं नाही माझ्या पुढं.
तो काय म्हणतो, माझ्या बापाची एवढी इष्ट खाई इष्ट एवढी ढिगाणी ढिगाणी. आणि काय म्हणतो, मला पोरगो झालंय मला, म्हणजे तो म्हणतो मला मला. आणि त्याच्या पोरासाठी मी नवस बोलले, मान्य बोलले. आणि म्हणतो माझ्या पोरावर तुझा डोळा आहे म्हणून तू माझ्या पोराला जीव लावला. चुकलं काय माझं सागर?
सागर तू काय ऐकण्याच्या मनास्थितला नाही रे. अरे तू निघ इथनं, नको मला ताप देऊ बाबा, जा इथनं एकदाचा जा. मला ना सगळी म्हणतात आज काय की झालं त्या आईला का लय वैताग दिलाय.
अगं काय झालंय तुला?
आता तुमचं काय काम काढलं माझ्याकडे?
काम नाही काढलं पण वाईस नीट वाक्य अशी का करतीस?
कशी वागते मी?
हा, पडशील पडशील, नीट वाग.
कुठ बसली मी, बसली खाल्ली, बसली म्हणा.
पडशील खाली, नीट बस, मोडशील कुठं तरी.
मला नाही, मी काय लाकूड आहे लाकूड?
मग कोण आहेस? काय केलंय तू? काय वास येतोय? या काय घेतलंयस?
खोकल्याचं औषध घेतले.
अगं एक परी मरायचं औषध घ्यायचं, पण ते खोकल्याचं असलं काय घेतलंय औषध?
तुला मारायचं, मी मरायचं गेलं तर खोकल्याचं औषध घेतलं.
अगं पण हाय का तुझी तुला सूद? सगळी माणसांना मारते, काय करते काय ग? घरात आलं की अशी धावतीच माणसांवर. वास माणूस की ठेव की.
मला शिकवायचं, मला शिकवायला जात्यात. मला आजपर्यंत शिकवणारा कोणता लावला नाही. हा.
तुला शिकवणारा येईल की कोण नाही कुणी, मग तुला कळेल.
कशाला कशाला हा कशाला?
काय लय तुझ्या आकाबाई उड्या मारतील.
काय मला लय काय बोलायचं नाही कोणी. हा अजिबात बोलायचं नाही कोणी.
बोलायचं नाही वाईट, नीट वागते का? मग माणसांना धावते काट्या घेऊन, काय माराय सुटली का माणसं?
मी अशी अशी धरायला घेतली गाठी.
का वागते काय? बहिरी झाली का तुला ऐकाय नको बाई, हिच्या नादाला लागाय पड तिकडं.
काय नाही बाहेर झाली मी. हा, जा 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 निघ इकडे. हा.
हो मेंबर बाय, नक्की काय झालंय तुम्हाला?
काय वाटायचं?
काय झालंय?
काय झालंय माझे?
काय झालं नक्की? खोकल्याचं औषध प्याला का येड्याचं सॉंग घेताय?
खोकल्याचं औषध मी नाही येडी नाही.
अहो असं काय धाव येत आहे? असं येड्यागत कर नका.
धावण नाही येत म्हणते मी.
अहो बसा तिथं बसा.
हा, बसती हात लावायचा नाही.
नक्कीच तुम्ही नक्की खोकल्याचं औषधच आहे ना?
हा, खोकल्याचं औषध पिली म्हणते ना,
वास कसा येतोय पण जास्त?
लय पिली लय, एक बाटली आणि दुसरी अर्धी.
कोण होता गुरु?
तुम्हाला काय घेणं?
हा ओ बसा बसा बसा.
हा.
नाही नाही, तुमच्या नादी लागणं चुकीचं आहे.
जा जा जा
गावात मेंबर करून पण चुकी झाली तुमची.
जा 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 तिकडे. ए, तुम्हाला शिकवाय येतात ही.
आयुष्यपत आणि मला काय चकावलं का झालं काय?
मेंबरीन बाई इकडं होय. किती पळवणार आहे
मी इकडून आलो पळत, हे समोरच समोरच हे.
पाटील? चला इकडून. इकडं झालं
नानी अहो किती पळावले राव, नुसते पळावते राव.
अहो चला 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 चला. अहो लय पेल्यात वाटतं.
मेंबर बाई मत देऊन चूक झाली. चला ना तिकड नानी पळा.
काय झालं? चला लवकर पळा.
हे चल चल लवकर, चल लवकर.
काय या मेंबरीन बाईंनी लावले हो?
काय माहिती काय याड लागलं, काय झालं, सगळ्यांना कान सुटली नुसती.
पेले या. ओ आजी दार लावून बसा. ती मेंबर बाई पिसाळी, दार लावा, आमच्या मागे लागली.
सपना तू इकडे थांब, मी बघतो काय या नंबर पाहिलं तू काय झालं काय माहिती.
या मेंबरीन बाईला काय झालंय?
अगं
अख्ख्या गावात सगळ्यांना मारत फिरायला लागलेत.
सगळ्यांच्या पाठीशी लागली काठी घेऊन. काय होतं काय माहिती बाबा, याड लागलं तर काय खरं नाही तिथं.
काय खरं नाही या मेंबरीन बाईचं.
सावध राहा.
दिसतात का बघा
नाही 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 दिसत तर नाहीये. तिकडं बघ, तिकडं आहे का? हं?
इकडं.
हं?
इकडून कशाला इकडून येणार त्या? पाटील दादा, तुम्ही का मेंबरीन बाईला काय आणून दिलं का?
बोल. नाही बाय, मी कशाला तुला बिचारला आणून देऊ. हा मी अण्णाला आणून दिली ती बघ पहिल्या धाराची आणटीची, कारण म्हणलं अण्णाची घंटीच वाजवायची म्हणून साठी आणून दिली ती.
आपल्याला आम्ही बघते.
अहो पटलीन बाई, थांबा आता, दमलो किती.
लय दम लागला बाया.
पाटील.
काय
मला नाही वाटत तुम्हाला दम लागलाय, तुम्ही तर माझ्यापेक्षा पण चांगलं पळताय की अजून.
कशाच पळती बाया, ती बाय काठी घेऊन आली.
होय पाटलीन बाई, पाटील एवढ्या वयात एवढं पाळतात, मॅरेथॉन मध्ये पहिलं झालं असतं.
अगं माझं
हा, आला आता, आला.
तर एवढं वय झालंय, चालायचं मला जमाना, पण ह्या बायाने माझा पळून पिट्टा पाडला बघ.
बाबा पाय मोडले कशाच, लय पळावलं.
माग बघा, परत माग लागल.
गावात पडल्यापेक्षा इथं बरं आहे, या म्हणा आता घरी.
पाटील,
घरी धिंगाणा केलेला बरा.
पाटलीन बाई, काय खायला घालता हो पाटलांना?
बोला. आता काय
मला पळवताय तुम्ही तुमची मायला सक्का आल्या का सांगती काय तुला मला या लावल्या का कलक्याचा सका.
का वहिनी, काय झालंय हे?
काय नाही, काय नाही झालं, काय नाही, काय नाही, काय नाही.
काय झालंय?
काय नाही म्हणजे
अख्ख्या गावात अशाच फिरते या सगळ्यांना मारत. हे बघा काठी.
ओ भाऊसाहेब, वादळ शांत झालं राव तुम्हाला बघून, काय जादू केली?
काय काय पण नक्की काय झालंय काय मला सांगा तरी.
या औषध दिलत आणून एक जणांनी, अहो थोडस थोडस चरचरलं, बाकी काय नाही.
चरचरलं इथं आम्हाला पळून पळून पाहायचे.
दोन बाटल्या पिऊस तर चरचरलच होय थोडं.
हा, डोक्यात काय मेंदू काम द्याय ना काय
डोक्यात शब्द फुटतात का बघा त्यांचे.
मुंग्या मुंग्या मुंग्या
मुंग्या लागल्यात.
औषध डोक्याच होतं की खोकल्याच होतं?
खोकला
खोकल्याचं औषध म्हणलं त्या घशाला फरक पडा पाहिजे ना, मेंदूला कसा फरक पडेल?
हाय फरक हाय
काय मेंदू आहे?
बर ओ खोकला थांबला का अजून येतोय?
खोकल्याला. हाय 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 हाय, थांबलाय थांबलाय.
आहे ना
बरं बाबा, एकदाशी वादळ बंद झालं.
यांचा खोकला थांबलाय पण डुलायचं काही थांब नाहीत अजून.
हा
भाऊसाहेब, काय राव पटते का? घरातला माणूस दारू पिते, गावात धिंगाणा घालतय, आम्ही मतदान तुमच्याकडे बघून दिलं आहे का नाही? स्वप्न बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
आता ह्यांना कळाय नको का आपण काय करतोय ते? कोणा विश्वास ठेवते?
एक मिनिट भाऊसाहेब, दारू अण्णांनी दिली, अण्णांनी दिली, पण अण्णांना दारू कोणी दिली विचारा घ्या ना. ह्यांनी दिली.
कोणी दिले द्यायची
नाही दिली मी आणून.
मला नाही वय कळलं बाया माणसाला कसं द्यावं ती.
अहो ते मला मागाशी म्हणले की मला अण्णाचा काटा काढायचा म्हणून मी दिली त्यांना.
सगळं कारस्थान अण्णाने केलेलं आहे.
हा
पण भाऊसाहेब एक
हा, अण्णाने केलं असं कसं बोलता?
हा
कळतंय बर का, दारू ही दारू, बाई पिऊ नाही तर माणूस पिऊ,
हा,
गडी पेव,
आता नशाच आहे
शेवटी
दारू दारूच आहे.
म्हणल्यावर
गुंगणार.
आयला सगळा घोटाळा परत आपल्यावर येऊन पडला का काय?
त्याच्या दोघांच्या मध्ये का?
हा, याला थोडीच घेतली नाही काही, एकच सहा सहा सात सात दिसतात.
हे सगळं म्हणजे अण्णाने केलंय म्हणायचं.
सगळं अण्णांनी केलेलं आहे. ते बघितलं का? तो का आगीतलं कांड अण्णा.
काय फरक जरा जरा जरा
पळा की आता म्हणा.
पळा की पळा की. आता काय झालं आता?
नका, आता मला घरी जायचंय.
आता आला का मेंदू जाग्यावर?
हा, आता मला घरी जायचंय.
हा, कसा तोल सांभाळतोय ना आता? जावा घरातून.
अयो, अयो, पळत आली का काय?
एवढा.